आता आपल्या पिंपळगाव Baswant शहरात प्रथमच सौर ऊर्जेवर चालणारे सर्व प्रकारचे 9 वॅटपासून 80 वॅटपर्यंतचे सोलार लाईट, जे रात्री आपोआप सुरू होतात आणि दिवसा उजाडलं की बंद होतात. रूफटॉप सोलर 1 केव्हीपासून ते 15 केव्हीच्या पुढे सोलार योग्य दरात बसवून मिळेल. याचबरोबर 1 HPपासून 15 HPपर्यंत विहिरीवरील सोलार पंप उपलब्ध. लाईटची आवश्यकता नाही. खर्च एकदाच करा आणि आपल्या विजेचा होणारा अतिरिक्त खर्च वाचवा. अवनी solar energy. आमचा पत्ता हरिओम नगर, पिंपळगाव Baswant. प्रोप्रायटर मनोहर देसले. आमचा संपर्क क्रमांक 9922500623, 9836311103. ओझर येथील शिक्षण क्षेत्रात नामांकित अग्रगण्य समजल्या जाणाऱ्या मराठा विद्याप्रसारक समाजाच्या माधवराव बोरस्ते विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलेल्या तांदूळमध्ये आळ्या आणि किडे असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या संदर्भात मुख्याध्यापकांशी माहिती विचारली असता मुख्याध्यापक सोपान वाटपाडे यांनी या संदर्भात स्पष्टीकरण दिलं.
नमस्कार. ओझरचे माधवराव बोरस्ते विद्यालयाचे मुख्याध्यापक बोलतो. आज सकाळी जो सोशल मीडियावरती जो व्हिडिओ व्हायरल झाला की तांदळामध्ये आळे आणि किडे एका पालकाने तो केला आहे. ॲक्च्युअल स्कूल कमिटीच्या ठरावाच्या नंतर जो काही थोडासा शिल्लक जो काही तांदूळ राहिला होता तो आम्ही काही गरीब विद्यार्थ्यांना आवाहन केलं, ज्याला हवा असेल त्याने तो घेऊन जावा आणि तो व्यवस्थित करून, आणि तांदूळ खूप चांगला आहे, फक्त त्याच्यात थोडंफार आता आम्ही नाकारू शकत नाही, कारण आता पावसाळ्याचे दिवस आहे आणि एवढे थोडासा शिल्लक माल होता, तर त्याच्यामध्ये तर तसं काहीच नाही. आम्ही जो काही मुलांना पोषण आहार देतो तो अतिशय स्वच्छ निवडलेला आणि तांदूळ 3 वेळा धुवून आम्ही तो पोषण आहार. तर ही जे काही आहे तर याच्यामध्ये याच्या मागे काहीतरी वेगळं त्यांचं काही स्थानिक असेल ते काही आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही आहे. पण मुळात म्हणजे का जे त्या व्हिडिओमध्ये का बा मुख्याध्यापक आणि आरेरावी वगैरे असं काही नाही, का सगळी लेकरं ही जशी तुमची आहेत तशी आमची पण आहेत, आम्ही त्यांची तेवढीच काळजी घेत असतो. आणि उलट काही प्रतिनिधी त्यांच्या काही वैयक्तिक काय असेल, त्यांचं स्वार्थ असेल, काही हेवेदावे असेल ते माहीत नाही, त्याच्यातनं ते डायरेक्ट शाळेमध्ये येऊन फोटो काढणं, व्हिडिओ काढणं, स्टाफला आम्हाला दमदाटी करणं, आरेरावी करणं आणि वरून एखाद्या पालकाला पुढे करून देणं आणि त्या पालकाकडनं काहीतरी वधून घेणं. तर सकाळी मग सर्व स्कूल कमिटीचे स्वतः अध्यक्ष त्यांनी त्यांना त्या प्रकारे त्यांना समज दिली की अशा प्रकारे. आणि ह्या ओझर पंचक्रोशीमधलं माधवराव बोरस्ते हे विद्यालय अतिशय नावाजलेलं आहे, गुणवत्तापूर्ण आहे, शिस्त आहे. इथे मुलींना अतिशय निर्भय वातावरणामध्ये इथं सर्व शिक्षण आहे. आणि स्वतः मी असेल, स्कूल कमिटी असेल, शाळा व्यवस्थापन समिती असेल, आमची संस्था असेल, आमचे पालक असतील, हितचिंतक असतील, मुलांची अतिशय आम्ही काळजी घेतो. आणि याच्यातनं कोणीतरी वैयक्तिक स्वतःच्या स्वार्थासाठी तर अशा प्रकारची बदनामी शाळेची किंवा संस्थेची किंवा वैयक्तिक, तर हे सगळं चुकीचं आहे. याच्यात काही तथ्य नाही आहे. ह्या सगळ्या अफवा आहे, याच्यावरती कोणीही विश्वास ठेवू नये. आम्ही सर्व ह्या गोष्टी आम्ही सर्व पाहून घेतो आणि सर्व काही मुलांची जेवढी काळजी तुम्ही घेत असाल त्याच्याही पेक्षा जास्त काळजी शाळा घेत असते. आणि तो जो व्हिडिओ केला आहे तर तुम्ही तो व्हिडिओ नीट बघा एकदा की तो घरी केलेला आहे. तो घरच्या टोकरीमधनं ते काहीतरी हातामध्ये आळ्या वगैरे किंवा किडे दाखवण्याचा तो प्रयत्न केलेला आहे. तर हे अतिशय चुकीचं आहे. तर असं नाही झालं पाहिजे. ही शाळा, ही संस्था बहुजन समाजाची आहे. इथे बहुजन समाजाची मुलं शिकतात. या शाळा टिकल्या पाहिजे, या शाळा वाढल्या पाहिजे, ह्या राहिल्या पाहिजे. कारण इथे कुठल्याही स्वरूपाचं डोनेशन वगैरे या शाळांमध्ये घेतलं जात नाही. गोरगरिबांचे, शेतमजुराचे, हातावरचे प्रपंच असणाऱ्यांची मुलं इथं शिकतात. तर समाजातल्या काही जबाबदार लोकांनी देखील याचं थोडंसं विचार करून ह्या गोष्टी केल्या पाहिजे. तर ही जी काही गोष्ट आहे ही अतिशय चुकीची आहे आणि धादान खोटी आहे. याच्या त्या बातमी मी स्वतः ती वाचली, ती मला माझ्या एका मित्राने पाठवलं. तर त्याच्यामधलं त्यांनी जे काही सांगितलेलं आहे त्याच्यात कुठलंही तथ्य नाही आहे. ते सगळं खोटे नाटे आरोप आहेत आणि आम्ही स्वतःच खूप जबाबदार पर्सन आहोत. तर मी पालकांना किंवा सर्वांना विनंती करतो की याच्यावरती तुम्ही बिलकुल विश्वास ठेवू नका. धन्यवाद.
Baswant NH-3 Digital, Ozar.